नमस्कार, मी abhijit karande. Mumbai Takच्या सेंटर पॉइंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या दादरच्या कबुतरखाना परिसरात उभा आहे आणि माझ्या मागे हा कबुतरखाना दिसतोय, जो बी एम सीच्या आदेशानंतर झाकून ठेवण्यात आला होता. ताडपदरीनं त्याला कव्हर करण्यात आलेलं होतं. कुठल्याही परिस्थितीमध्ये कबुतरांना दाणे टाकण्यास मनाई करण्यात आली होती. जे असं करतील त्यांच्यावरती भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल होत होता आणि पाचशे रुपयांचा दंडही आकारला जात होता. तो बोर्ड सुद्धा तिथं लावलेला आहे. आणि या बाजूला आहे जे ते जैन मंदिर आहे आणि आपल्याला कल्पना आहे की इथं सुद्धा पूजेसाठी, दर्शनासाठी खूप सारे लोक येत असतात. पण जेव्हापासून कबुतरांना दाणे घालण्यास मनाई करण्यात आलेली आहे तेव्हापासून जैन समुदायामध्ये क्षोभ होता. आज सकाळी तो रस्त्यावर बघायला मिळाला. याच कबूतरखान्याला जे कव्हर करण्यात आलं होतं त्याची ताडपत्री फाडून लोक आत शिरले. पोलीस आणि जैन समुदायामध्ये संघर्ष झाला आणि अखेर एका थोड्या प्रयत्नानंतर प्रकरण शांत झालं. पण त्यानंतर हा असा हेवी पोलीस बंदोबस्त या परिसरामध्ये लावण्यात आलेला आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न आहे. आता तुम्ही म्हणाल की हे सगळं तर आम्ही बघितलंय, पण नेमकी गोष्ट काय आहे, तर तीच गोष्ट मी आज तुम्हाला उलगडून सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायला विसरू नका. या कबुतरांना दाणे खायला घालण्यावरती जी बंदी आली त्याचा उगम झाला पावसाळी अधिवेशनामध्ये. पावसाळी अधिवेशनामध्ये भाजप आणि शिवसेनेच्या वरच्या सभागृहातल्या म्हणजे विधान परिषदेतल्या दोन आमदारांनी हा विषय उचलून धरला होता. त्यातल्या एक आमदार होत्या चित्रा वाघ. त्यांनी असं सांगितलं की अंधेरीच्या भरडावाडीमध्ये के वेस्ट वॉर्डमध्ये राहणाऱ्या त्यांच्या ज्या मामी होत्या शीतल सटाणेकर यांचा मृत्यू केवळ आणि केवळ या कबुतरांमुळे झालेला आहे. त्याचं कारण असं होतं की त्या ज्या ज्या वेळेला त्यांच्या परिसरामध्ये कबुतरांना खायला घातलं जातं त्यामुळे तिथल्या लोकांच्या लोकांना श्वसनाचे विकार होऊ लागलेले आहेत. होतं काय तर हायपर सेन्सिटिव्ह न्युमोनायटिस त्यामुळे होतो. आणि तो कशामुळे होतो तर कबुतरांच्या पंखांमध्ये जे सूक्ष्म पंख असतात ते तुमच्या नाकावाटे, श्वसनावाटे हृदयामध्ये जातात आणि फायब्रोसिस होतं. हळूहळू तुम्हाला नॅचरली श्वास घेणं शक्य होत नाही आणि मग त्यानंतर तुम्हाला त्याच्यातून तुमचा मृत्यू होतो. ते रिव्हर्सिबल नाहीये फायब्रोसिस. आता हे मांडल्यानंतर खरं तर मंत्र्यांनी उत्तर दिलं की लोकांचा अवेअरनेस सुद्धा गरजेचा आहे. मग हा विषय जो आहे तो शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या आमदार मनीषा कायंदेंनी पण लावून धरला. ते असं म्हणाले की बघा, एच वॉर्ड मधले जे सगळे कबूतरखाने जे आहेत ना ते बंद झालेले आहेत. तिथल्या लोकांच्या काय आरोग्याची काळजी तुम्ही घेताय हायकोर्टानं सांगितल्याप्रमाणे, पण मग इथल्या लोकांची का घेत नाही आहात? हे कबूतरखाने बंद व्हायला पाहिजेत. मग त्यांनी ही पण गोष्ट लक्षात आणून दिली की दादरमधला जो हा कबूतरखाना आहे जो माझ्या मागे तुम्ही बघताय हा वाहतूक बेट आहे आणि तो पुरातन यादी जतन श्रेणी श्रेणी क्रमांक दोन मध्ये येतोय आणि त्यामुळे तिकडे कबूतरखाना निर्माण झालाय, तयार झालाय. आणि हा मूळचा कबूतरखाना नाहीये, हा नंतर तयार झालेला कबूतरखाना आहे आणि त्यामुळे हे सुद्धा बंद केलं पाहिजे. किंबहुना त्यांचं म्हणणं असं आहे की हा कबूतरखाना हटवलाच पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. आता अर्थात मंत्र्यांनी सांगितलं की बघा, अशा पद्धतीनं कबूतरखाना जरी हटवला तरी बऱ्याचदा लोक येतात आणि ते फुटपाथवरती वगैरे दाणे टाकतात, तिथं कबुतरं येतात, त्यामुळे असं कबूतरखाने हटवता येत नाही आणि त्यामुळं एक मोठा पेच प्रसंग निर्माण झाला आहे. आता सरकार सरकार म्हणतंय, आज इथं मंत्री लोढा आले होते, ते म्हणाले की आम्ही मार्ग काढू. मुख्यमंत्र्यांनी म्हणाले की श्रद्धा आणि कोर्टाचा जो आदेश आहे त्याच्यामधून आम्ही मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. म्हणजे भाजपच्या आमदारांनी मांडलेला हा विषय आहे, शिवसेनेच्या आमदारांनी विधी विधिमंडळामध्ये हा मांडलेला विषय आहे, त्याच्यावरती बीएमसीने अंमलबजावणी केलेली आहे हायकोर्टाच्या आदेशावरती आणि त्यावरती आता क्षोभ उसळल्यानंतर सीएम म्हणतात की आम्ही मार्ग काढू. आता तो मार्ग काय असणार आहे याची तुर्तास तरी काही आपल्याला कल्पना नाहीये. पण बघा की हा प्रक हा प्रकार जो आहे, हा प्रकार मुंबईमध्ये कबूतरखाने आहेत किती आणि हा प्रकार चालू कुठून झाला, तर मुंबईमध्ये एकूण एक्कावन्न कबूतरखाने आहेत. एक्कावन्न कबूतरखाने आहेत. हे कबूतरखाने त्याची सुरुवात जी झाली ती विसाव्या शतकामध्ये झाली. विसाव्या शतकांपासून हे कबूतरखाने इथे तयार होत आहेत. आता भारतीय संस्कृतीमध्ये कबूतरखान्या म्हणजे कबुतरांना खाऊ घालण्याचा इतिहास जो आहे तो मोठा आहे. भारतीय संस्कृतीमध्ये कबुतरांना खायला घालणं हे एक पवित्र कार्य मानलं जातं आणि या कामामुळं कदाचित आपण जसं पितरांची पूजा करतात हिंदू धर्मामध्ये तसं पूर्वजांचा कृपा किंवा त्यांचा आशीर्वाद मिळतो असं म्हणतात. त्यामुळे कबुतरांना अन्न अर्पण करणं हे एका प्रकारे आपण आपल्या पूर्वजांना, पितरांनाच अन्नदान करतोय अशा पद्धतीचं त्या त्याला मानलं जातं. विशेषतः काय म्हणू आपण त्याला की जैन समुदायामध्ये ही आस्था जी आहे ती फारच तीव्र पद्धतीनं मानली जाते. जैन धर्मामध्ये कबुतराला खायला घालणं ही जीवदया मानली जाते. म्हणजे खरं तर जैन समुदाय हा अत्यंत संयमी, अत्यंत एका प्रकारचा शांत समुदाय मानला जातो. म्हणजे जैन मुनी ज्या वेळेला ते काय म्हणू आपण त्याला संन्यास घेतात त्यावेळेला ते नाकाला सुद्धा मास्क असतो, कारण की आपल्या मुखावाटे किंवा आपल्या कुठल्याही श्वासावाटे सुद्धा कुठल्या एखाद्या जीवाचा अंत होऊ नये, सूक्ष्म जीवाचा सुद्धा, असं त्यांचं त्याच्यामध्ये लॉजिक असल्याचं सांगितलं जातं. मला मी त्याला अप्रूव्ह करत नाहीये किंवा मी असं म्हणत नाही की तेच खरं आहे, असं मानलं जातं, असं सांगितलं जातं, ते खरं आहे खोटं आहे माहीत नाहीये. आणि हा सिद्धांत आहे, जीवदया हा त्यांच्या जगण्याचा सिद्धांत आहे. आणि त्यामुळं जिथं जिथं जैन कुटुंब राहतात किंवा जिथं जिथं जैन मंदिरं असतात तिथं तिथं अशा प्रकारचे कबूतरखाने जे आहे ते तुम्हाला बघायला मिळतात. तर विसाव्या शतकामध्ये हे जे कबूतरखाने काय म्हणू आपण त्याला तयार झालेले आहेत. हा तेव्हापासूनचा इतिहास आहे. आता मुद्दा असा आहे की कबूतरखान्यांमुळे होतंय काय, तर कबूतरखान्यांच्या मुळे लोकांच्या आरोग्याला जे आहे ते एका प्रकारची इजा किंवा अपाय होतो आहे. कबूतरखाना जिथे जिथं असतो तिथे तिथे किंवा कबुतरं ज्या ज्या इमारतींमध्ये जास्त असतात त्या त्या इमारतींमध्ये त्यांच्या विष्ठेमधून किंवा त्यांच्या पंखांमध्ये जे सूक्ष्म पंख असतात त्याच्यामधून ज्या आपल्या श्वसनाद्वारे जे छोटे छोटे सूक्ष्मजंतू आपल्या काय छातीमध्ये जातात त्याच्यामुळे फायब्रोसिस होतं आणि ते फायब्रोसिस जे आहे ते फायब्रोसिस एका प्रकारे तुमच्या जीवाला अपायकारक ठरतं आणि ते रिव्हर्सिबल नाही आहे. अर्थात यासाठीचा दाखला जो आहे तो स्वतः एकनाथ शिंदे पक्षाच्या शिवसेना पक्षाच्या आमदार मनीषा कायंदे यांनी विधिमंडळात सुद्धा मांडलेला होता. म्हणजे त्या ज्या वेळेला विधान परिषदेमध्ये बोलत होते त्यावेळेला त्या म्हणाले की जागतिक जर्नल्समध्ये सुद्धा त्याचे दाखले आहेत. आता मुद्दा असा आहे की तीस जुलैला ॲक्च्युअली याची इंटरिम ऑर्डर जी आहे ती हायकोर्टानं पास केलेली आहे आणि त्यानंतर सांगितले की तुम्ही अशा पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी कबुतरांना खायला घातलं जाईल त्यांच्यावर कारवाई करा. आता ती कारवाई करा असं सांगितल्यानंतर सुद्धा मोठ्या प्रमाणावरती कारवाई सुद्धा झालेली आहे. जवळपास मला असं वाटतंय की एकशे बेचाळीस पेक्षा जास्त लोकांवरती तेव्हापासून कारवाई झालेली आहे. प्रत्येकी पाचशे रुपये दंड त्यांच्याकडून वसूल करण्यात आलेला आहे. आणि हा जो कबूतरखाना आपण बघतोय माझ्या मागे, इथून सुद्धा जवळपास सदुसष्ट लोकांवरती तुम्ही कबुतरांना खाऊ घातलं म्हणून कारवाई झालेली आहे. आता मुद्दा असा आहे की मी ज्या कबूतरखान्याजवळ दादरच्या उभा आहे, एकतर तो म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की तो कबूतरखाना नव्हता, ते वाहतूक बेट होतं जे कन्वर्ट झाल्यानंतर कबूतरखान्यामध्ये. आता त्यामुळे हे वाहतूक बेट आहे, हे काढण्याची मागणी आहे. याच्याबरोबर मागे आपण बघतोय की जैन मंदिर आहे आणि या मंदिराची पूर्ण जी समोरची बाजू आहे ती कव्हर करण्यात आलेली आहे. ती कव्हर यासाठी करण्यात आलेली आहे की माहित नाही ती कदाचित कबूतर आत येत असतील, त्यांचा अपाय होत असेल किंवा त्यांचा त्रास होत असेल असं मानलं जात असेल. मुद्दा असा आहे की दुसऱ्या बाजूने हा सुद्धा एक युक्तिवाद केला जातोय की तुम्हाला जर कबुतरांबद्दल इतकं प्रेम आहे तर तुम्ही त्यांना आत येण्यापासून का रोखताय किंवा तुम्ही त्यांना आतच का नाही खाऊ घालू घालता. आता हे सगळं प्रकरण जे आहे हे सगळं प्रकरण एके प्रकारे सेन्सिटिव्ह झालेलं आहे. त्याचं कारण काय आहे, एका बाजूला जैन मठ जो आहे नांदणीचा कोल्हापूर जिल्ह्यातला, तिथून म्हणजे स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक मठामधून एक हत्तीण जे आहे जिचं नाव महादेवी होतं, ती हत्तीण म्हणजे हायकोर्टाच्या आदेशानंतर आणि नंतर सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर तिकडे पाठवण्यात आली वनतारामध्ये, अंबानींच्या वनतारामध्ये गुजरातला. त्यामुळं नांदणी टू कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय इतका मोठा मार्च काढण्यात आलेला होता आणि मोठ्या प्रमाणामध्ये जैन समुदायाचा रोष जो आहे तो लोकांना बघायला मिळालेला होता. म्हणजे मराठी स्पीकिंग कम्युनिटी जी आहे जैन, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि या सगळ्या भागातली, ती त्याच्यामुळे एका प्रकारे नाराज झालेली आपल्याला बघायला मिळाली. आणि दुसऱ्या बाजूला इथं कबुतरांचा प्रश्न निघाला. म्हणजे एकूण महाराष्ट्राचं राजकारण जे आहे ते पक्षी आणि प्राणी संग्रहालयाच्या भोवती फिरतंय की काय असं वाटावं अशी परिस्थिती आहे. पण दोन्ही मुद्दे जे आहेत ते जैन समुदायाशी निगडीत मुद्दे आहेत आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी एका प्रकारे असं म्हटलं की आम्ही याच्यातून मार काढायचा प्रयत्न करू. पण त्याच वेळेला चित्रा वाघ यांचं एक स्टेटमेंट आलेलं आहे आणि एक मनीषा कायंदेंचं आलेलं आहे, ज्यांनी विधान परिषदेमध्ये हा मुद्दा उचलला. चित्रा वाघ काय म्हणाल्या? चित्रा वाघ असं म्हणाल्या की हा जो मुद्दा आहे हा मुद्दा कुठल्याही समुदायाशी निगडीत नाही, हा लोकांच्या जीवन मरणाशी निगडीत असलेला मुद्दा आहे. तुम्हाला जर एवढंच प्रेम आहे तर या जाळ्या ज्या तुम्ही लावल्यात त्या काढा. मनीषा कायंदे काय म्हणाल्या? मनीषा कायंदे म्हणाल्या की मुख्यमंत्री झुकले जैन समुदायासमोर. म्हणजे हे प्रकरण पूर्णपणे काय कुठल्या तरी एका समुदायापाशी येऊन थांबलं, त्याचं राजकारण. आता प्रश्न काय आहेत? प्रश्न फार महत्वाचे आहेत. प्रश्न यासाठी महत्वाचे आहेत की मुख्यमंत्री हायकोर्टाच्या आदेशानंतर, म्हणजे ती इंटरिम ऑर्डर आहे, उद्या त्याच्यावरती परत सुनावणी आहे, कारण त्याला अपील केलेलं आहे आणि त्याला अपील करताना जैन समुदायाच्या वकिलांनी असं म्हटलेलं आहे की बघा, असा कुठलाही ठोस पुरावा किंवा ठोस असा शोध संशोधन नाहीये की कबुतरांच्या पंखांमधून किंवा विष्ठेमधून अशा पद्धतीचा हायपर सेन्सिटिव्ह न्युमोनायटिस होतो, असा शोध नाहीये. आता त्याला चॅलेंज करण्यात आलेला आहे. दुसरी बाजू काय आहे त्यातली? दुसरी बाजू ही आहे की जर हायकोर्टाच्या आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर महादेवी हत्तीण तिकडे पाठवण्यात आली, जर तो आदेश जर शिरसावंद्य असेल तर इथं कोर्टाचा आदेश तसा शिरसावंद्य नाही का? दुसरा मुद्दा असा आहे की कबुतरांना खाऊ घालणं जितकं भूतदया, जीवदया, ज्या जीवदयाला जैन समुदाय मानतो त्या जीवदयेसाठी महत्वाचं असेल, तितकंच महत्वाचं की आजूबाजूची जिवंत माणसं या सगळ्या परिसरामध्ये राहणारी महत्वाची नाही आहेत का? जर त्या कबुतरांना खाऊ घालण्यामुळं या चालत्या फिरत्या माणसांवरती ना आपल्या आजूबाजूच्या लोकांवरती, त्यांच्या नातेवाईकांवरती, त्यांच्या जीवाला धोका निर्माण होत असेल तर जैन समुदायासाठी कबूतर अधिक महत्वाचे आहेत की ही चालती फिरती माणसं ज्यांच्यावरती त्यांचं कुटुंब अवलंबून आहे ती महत्वाची आहेत? हा महत्वाचा मुद्दा नाहीये का? जर पुण्य मिळत असेल कबुतरांना खाऊ घातल्यामुळं, पुण्य मिळत असेल कबुतरांना म्हणजे दाणे दिल्यामुळं, तर त्याच जैन समुदायाला या लोकांना एका प्रकारे कबुतरांना दूर करून या लोकांचा जीव वाचवल्यामुळं त्याचं पुण्यदान मिळणार नाही का? त्याचं पुण्य मिळणार नाही का? हा प्रश्न नाहीये का? आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की आत्ता सुद्धा मी बघतोय की या सगळ्या परिसरातून काही ठराविक लोक जे आहेत, जे वयस्कर आहेत, ते इथं राहणारे लोक आहेत आणि ते मास्क लावून फिरत आहेत. त्याचं कारण हे कबूतरखाने आहेत.
त्याचं कारण हे कबूतरखाने. मग या लोकांना होणारा त्रास हा कबुतरांना होणाऱ्या त्रासापेक्षा अधिक आहे का? कबुतरं जगली नाही पाहिजेत असं कोणाचंही म्हणणं नाही आहे, पण विशिष्ट ठिकाणी एका ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर कबुतरं येतील, त्यांना जर तुम्ही खायला घालाल आणि त्याच्यातून जर रोगराई निर्माण होणार असेल, अपाय निर्माण होणार असेल शरीराला, तर तो अधिक गंभीर नाहीये का? जैन समुदाय ज्या ईश्वराला मानतो, ज्याने हे सांगितलं की भूतदया जीवदया ही सर्वोपरी आहे, त्या समुदायाला या लोकांच्या जीवाची किंमत अधिक आहे हे कळत नाहीये का? मुद्दा असा आहे की अशी ठिकाणं निश्चितपणे निर्माण केली जाऊ शकतात की जिथून लोकांची वस्ती लांब आहे आणि तिथं निश्चितपणे कबुतरांना खाऊ घातलं जाऊ शकतं. पण जिथं लोकवस्ती दाट आहे अशा परिसरामध्ये कबुतरांना खाऊ घालून एका प्रकारे त्यांच्या जीवांना, लोकांच्या जीवांना अपाय करणं हे कितपत योग्य आहे? मुख्यमंत्री अशा पद्धतीने आता एक मार्ग काढण्याचा प्रयत्न करतायत. जेव्हा लोकांच्या जीवाला अपाय होतोय त्यावेळेला, त्याच वेळेला मुख्यमंत्री कबुतरांना किंवा एका समुदायाला जे वा म्हणजे त्यांच्या भावनांचा आदर करण्याचा प्रयत्न करतायत, पण त्याच वेळेला इथं शेकडो हजारो लोक राहत आहेत, लाखो लोक राहत आहेत, त्यांच्या आयुष्याची चिंता मुख्यमंत्री करतायत का? ती चिंता करायला नको आहे का? मला असं वाटतंय की जितकी भावना महत्वाची, जितकं काय एका प्रकारे आपली आस्था महत्वाची, आपलं समाजाबद्दलचं प्रेम महत्वाचं, तितकेच महत्वाचं आहे ती म्हणजे जीवदया, जी या लोकांप्रती असली पाहिजे, चालत्या फिरत्या लोकांप्रती असली पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे जे प्रश्न मी उपस्थित केलेले आहेत याचा विचार जे आहे ते सरकार तर करेल, कोर्टानं तर केलेलाच आहे, कोर्ट त्याच्यामध्ये जे काही ऑर्डर, फायनल ऑर्डर पास करायची ते करेल. पण मला असं वाटतंय की शिकलेल्या, शिक्षित, सुशिक्षित लोकांनी याचा विचार करायला नको का? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कबुतरं वाचली पाहिजेत, पण चालत्या फिरत्या माणसांचा विचार आधी झाला पाहिजे. मला असं वाटतंय हे कुठलाही ईश्वर आणि कुठलाही धर्म, कुठलाही कुठली जात हे अमान्य करणार नाही, हे मात्र निश्चित. तुमचेही काही प्रश्न असतील, काही मुद्दे असतील तर ते निश्चितपणे या आजच्या या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नमूद करा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर अपडेट्स मिळतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Mumbai तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या सेंटर पॉईंटमध्ये इथेच थांबतोय. पाहत रहा Mumbai Tak.